किती सर राहिलं तिकडे पवन?
दोन.
आयला पावसाला लय गोंधळ गेला गाड्या आज.
हा.
हा, तर इकडे चालू आहे वहिनीच त्यांचं आणि नेमकं आठ तास राहिले होते, तर आठ तास गेले आता. हे काय इकडे उभं उभं आहे ना मी.
ये इकडे ये.
हा इकडंच
हा,
जाऊन रे.
जाऊन दे, राहून दे, उद्याच टाकला ना.
सगळं ओल्ला झाला आपण.
सगळे वल्ल आलो. आयला दुपारून नसतं आलंच बरं असतं.
भारी झाला पावसाळा. हा ना. किती लागत किती लागत आता बीज फोडेल ना सर जाऊ दे.
नाही फोडेल बी लागत का? हम्म पडू दे रे मागे खिशात.
घ्या. अरे बाप, लय विजा चमकू राहिल्या.
हे लेवल
मोबाईल कुठे आहे तुमचे?
मागे खिशात.
घ्या त्याला, माझ्याकडे द्या, काही मी टाकी दे. तुम्ही या तिकडून, मी इकडून टाकी. चला फक्त. नाही नाही सर.
बसलं नसतं ना.
जेवणच लागत, जमलं असतं डायरेक्ट.
हा ना.
चालला पावड्या. तर आमचं सकाळपासून चाललं होतं मक्का टाकायचं आणि जवळजवळ आम्ही त्या कडापासून तर इथपर्यंत आणलेलं आहे. जवळजवळ जवळजवळ अर्ध झालेलं होतं आणि अर्ध बाकी होतं. तर आता पाऊस आला, आता घरीच जावं लागेल, कारण एक तर काळवटीचं रान आहे, त्याच्यामुळं लगेच चालणार नाही आता.
लय ओल्लं झालं रे आता.
लय वल्ल झाला आता.
हा ना, दिसतोय जरा तुमच्या तुला.
आयला डिस्को तर आत्ता आला आणि वल्ला झाला का डिस्को?
बरं आहे, बरं आहे, जाऊ दे.
हा
चला. ही पिशवी घ्या आता, पिशवी घ्या, पिशवी घ्या.
लय पाऊस आला, पाऊस आणि वारा भरपूर, त्याच्यामुळं आता पावसानं तर लय हाल केली आहे. बघा किती चिडचिड झालेली आहे. डिस्को अरे इकडे इकडे छत्री दे ना, इकडून चाल थोडं. तर बघा आम्ही चाललो लय घरी आता, चालता येत नाही काय.
आणि वारा पण भरपूर आहे हा.
वारा नाही निघालं चालू राहिल्या.
आणि चांदणी धरली जवळजवळ आता हे काय वावरामध्ये.
हा मग उद्या नाही चालायचं का टायमाला.
उद्या पण नाही चालला वावर एक तर भारी. तर बघा आता आम्ही चाललो घरी आता. आणि छत्री पण आम्ही तिघ जण आहे, त्याच्यामुळं तिघ जण काय बसत नाही. तर हे बघा पाणी पाहू राहिलं आणि इजा पण भरपूर होऊ राहिल्या. भरपूर असा पाऊस वारा. तर तुमच्याकडे आहे का पाऊस? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर आता भरपूर पाऊस झालेला आहे आणि वारा पण भरपूर आहे. पाणी व्हायला लागलं ना हे काय.
तर बघा किती पाऊस झालाय आम्हाला आणि आता उघडलाय, म्हणजे जवळपास अर्धा तास पाऊस चालू होता आणि सगळीकडे पूर्ण पाणी पाणी झालेले. तर बघा आम्ही पूर्ण वल्ला झालेलो होतो आणि आता घरी पण आलो आणि पूर्ण म्हणजे आता एकदम इतकं पाणी म्हणजे वावरात सुद्धा पाणी माहीत नाही. हे बघा पूर्ण वळण बी फुटलेले इकडले, एकदम मस्त असा पाऊस झालेला आहे. पवन चांगले पाऊस झाला की नाही? आपले मक्काल भारी झाला ना, वावरात पाणी महिना नाही, लय मस्त पाऊस झाला बरं का आता. तर वारा आणि पाऊस इतका होता की पूर्ण आपला घास जो आहे तो पूर्ण खाली पडलेला आहे बघा. आणि बऱ्यापैकी चांगला पाऊस झालेला आहे आम्हाला. आणि काल आम्ही भुईमुग ते टाकलं तर ते पण एकदम मस्त आता त्या त्याच्यासाठी चांगला पाऊस झाला. आणि आता थोडीशी मक्का बाकी आहे, पण आता चला नंतर होईनच, कारण पाऊस पण गरजेचा आहे. पाऊस झाला आता मस्त एकदम भारी वाटलं. आणि बघा अजून पण पूर्ण म्हणजे ढग वातावरण ते पूर्ण एकदम अजून पावसाचं आहे, एकदम विजा ते कडकडू राहिल्या. आणि काही वावरायचे तर मशागती बी अजून म्हणजे चिरखड्या ते बाकी येतं नांगटीचे, त्याच्यातूनच पूर्ण पाणी निघलं बघा.
आणि बघा आपल्या वड्याला किती पाणी चालू झालंय. तर पवन डिस्कोन ते सगळे आम्ही पूर्ण सगळेजण वावरात ओल्ले झालो होतो आणि आता डबल पाणी पाहायला आले तर पोरं आता. अरे इकडं तर पूर्ण वड भरलं. तर हे बघा पूर्ण वडे नाले सगळे एक झाले, कारण आणि सगळं हे पंधरा वीस मिनिटाच्या पावसातच झालेलं आहे, कारण पाऊस इतका जोराचा होता ना की पूर्ण सगळीकडे पाणी पाणी झालेलं आहे. तर पावसाचा आनंद पहा, पवन आणि ते कशी करू राहिले, मस्त डान्स करू राहिले आता छत्री बंद करून. तर चला आता एकदम मस्त पाऊस झाला, सगळेजण ओले झालो आता सगळे आणि मस्त पावसाचा आनंद बी घेतला. तर तुम्हाला किती पाऊस झाला ते पण आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर आता चाललेलो आहे आता आम्ही घरी, कारण इकडं पाणी पाहायला आलेलो होतो वडायचे, इकडं फुल म्हणजे पूर्ण वड फुल झालेलं आहे आता.